सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, मी कृष्ण भगवानांना आधी सगळ्यात अगोदर कलर लावते आणि नंतर होळीला सुरुवात करते. तर आपल्या बाळकृष्णाला कलर लावलेला आहे. तर आता आपली झाली होळीची सुरुवात. तर आता मी बाकी सर्वांना कलर लावू शकते. मी सगळ्यात अगोदर कृष्णाला कलर लावते आणि मग सुरुवात करते. तर आपल्या कृष्ण भगवानांना कलर अतिप्रिय आहे, तर त्याच्यामुळं अगोदर त्यांना, नंतर बाकी सर्वांना. तर इथं आलेली वरती आमची आरू कलर खेळायला. इथं स्वामीजीला कलर लावत आहे ती आणि हे आमचे स्वामीजी. तर आम्ही एकमेकांना कलर लावलेला आहे. तर सर्वांना परत एकदा हॅप्पी होली. आरूला, वहिनीला पण मी कलर लावला आहे. आता आम्ही जातो खाली कलर खेळायला. वहिनी आल्या होत्या वर मला लावायला, तर आता मी खाली जाते थोडंसं खाली. चला जाऊया, कलर थोडा खेळून येऊ. तर मी चालले आता खाली कलर लावायला. ते आपल्या खालच्या भाभीच्या मुली आहेत, तर त्यांना कलर लावायला आलो आम्ही खाली. तर चला, भाभीनं केल्या होत्या गुजिया.